साताऱ्यामध्ये उदयनराजेंच्या प्रचारासाठी सभा झाली आणि यावेळी बोलताना अजित पवारांनी राजीव गांधींच्या जागी चुकून राहुल गांधींचं नाव घेतलं आणि त्यानंतर त्यांच्या लक्षात येताच त्यांनी ते वाक्य आपल्या अंदाजात सावरलं दरम्यान यावेळी बोलताना त्यांनी महायुतीचे उमेदवार उदयनराजेंना एक लाखांच्या फरकानं निवडून द्यायचं आवाहन मतदारांना केलेलं आहे तुम्ही बाकीचा काही विचार करू नका बद्दल तुम्ही आमच्यावर सोडा मी इथं मेडिकल कॉलेज सरकारचा आणायचा प्रयत्न केला थोडा उशीर झाला जागा मिळाला नंतर जागा घेतली काम सुरू झालं मित्रांनो विकासाकरता आपण काम करूया एक एक खासदार त्यांना पाठिंबा देण्याच्या करता दिल्लीला गेला पाहिजे राहुल गांधींवर बफरचा आरोप झाला डॉक्टर मनमोहन सिंगांच्यावर देखील सॉरी मी चुकून राहुल म्हणलं राजीव गांधींच्यावर स्वर्गीय राजीव गांधींच्यावर बपरचा आरोप झाला करेक्शन केल्याबद्दल धन्यवाद नाहीतर तेवढच ते दाखवत बसले असते अजित कसा चुकला अजित कसा चुकला त्यांना दुसरं काय कळतंय ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज राजीवच्या ऐवजी राहुलचं नाव घेतलं अ ठीक आहे ना त्याच्याच पोराचं घेत ना आता बापाचं घेतो उमेदवार माझ्या वाई महाबळेश्वर खंडाळा ह्याच्यामध्ये चांगल्या मताने लाख मताचं मतात धिक्के द्या कारण आता समोर कुणी नाहीच आहे ना जे आहेत तेही कमळाचं काम करतात ज्याचं आपलं जमत नाही तेही कमलाच काम करतात आणि आपणही ते करायचंय तुम्ही काळजी करू नका तुम्ही ते काम करून दाखवा मी नाही जून मध्ये काकाला खासदार केला तर तर पवाराची आवलात सांगायचो नाही माझ्यावर सोपरा तुम्हाला एकही काही न करता मी तुम्हाला एक जोडीला खासदार देतोय उद्याच्याला उदयनराजे आपली कामं करतीलच परंतु उदयनराज उदयनराजेंच्या व्यापातनं जर काही वेळ लागला तर नितीन काका आहे ना काका का? चल घे काम कर सारखं काकाच्या का मागं भुंगा लावायचा एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट